नमो देव महादेव शिवाये सततम नमः नमः प्रकृते भद्राये नियतं प्रणत स्मता श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेव नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्याला शारदीय नवरात्र उत्सव 11 दिवस असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीचे प्राण म्हणजेच घटस्थापना कशी करावी, घटस्थापना करत असताना कुठला मंत्र स्तोत्र पठण करावा आणि जेव्हा घटाला माळ अर्पण करतो तर तेव्हा कुठला मंत्र म्हणावा, आचमन कसं करायचं, देवीच्या टाकावर मूर्तीवर अभिषेक कसा करावा, त्या संदर्भाचीच आजची माहिती आहे. तर बघा, सगळ्याच घरात घटस्थापना केली जाते असं नाही आहे, तर काही घरात घटस्थापना नाही केली जात आणि बघा काही महिलांना नव्याने घटस्थापना करायची आहे, म्हणजेच काय तर पहिल्यांदा घटस्थापना करायची आहे तर आणि त्यांच्याकडे बघा टाक नाही आहे, मग अशाने काय करायचं तर अशाने बघा सुपारी घ्यावी आणि हीच माझी बघा कुळदेवी आहे असं स्वरूप समजून तुम्ही घटस्थापना करू शकता. तर नक्कीच तुमच्याकडे टाक असेल तर टाक ठेवून ही घटस्थापना केली जाते. घटस्थापना कोणी करावी तर घटस्थापना घरातल्या कुलस्त्रींनी करू शकता, पण जर तिला अडचण असेल तर पुरुषांनी पण घटस्थापना केली तरी चालते. मी विधवा आहे असं अजिबात नाही आहे, तर सगळेजण घटस्थापना करू शकता. आणि जर तुमच्या घरात घटस्थापना नसेल तर फक्त तुम्ही अखंड दिवा नाही तर मग मंगल कलश आणि दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण वगैरे जे काही तुम्ही सेवा करणार आहात ना, तर त्या पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर घटस्थापना कशी करायची, मांडणी संपूर्ण पूजा कशी करायची, सर्वप्रथम जिथे घटस्थापना आपण करणार आहोत तर ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही देवासमोर घटस्थापना करू शकता किंवा दुसऱ्या जागीसुद्धा घटस्थापना करू शकता. फक्त पूर्व पश्चिम आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर तुमची जी कुठलीही कुलदेवी असेल तरी तिचा फोटो तुम्हाला समोर ठेवायचा आहे. फोटो छोटा असो किंवा बघा मोठा असो तर तो फोटो आवर्जून बघा ठेवायचा आहे. अगदीच बघा ज्यांच्याकडे फोटो नाही आहे, फक्त मूर्ती आहे, टाक आहे, तर त्यांनी बघा फोटो नाही ठेवला तरी हरकत नाही. त्याच्याचबरोबर तुम्ही घटस्थापना अगदी चौरंगावर ठेवू शकता किंवा पाटावरही तुम्ही घटस्थापना करू शकता. तर घटस्थापना करत असताना प्रत्येक ठिकाणची प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत असते. तर काही ठिकाणी बघा घटस्थापना ही पत्रळीवर केली जाते, म्हणजे जो काही आपण जे घट आहे ना आपण ते मांडत असतो ना, जी बघा माती आपण पेरत असतो ना, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही तुमच्या पद्धतीने घटस्थापना करू शकता. जो मंत्र म्हणायचा आहे, जे आचमन म्हणायचं आहे, तर जो कुळदेवीचा मानपान करायचा आहे तर तो कसा करावा ते आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. तर बघा अखंड दिवा आपण सगळ्यात शेवटी लावून घेऊया देवीची आरती करण्याच्या आधी, कारण बघा आपल्याला जर घटस्थापना करायची असेल तर प्रत्येक गोष्टी बघा थोड्याशा हलवली जाते, मग त्याच्यानुसार आपण बघा शेवटला अखंड दिवा लावूयात. सगळ्यात आधी देवीचा फोटो किंवा तुम्ही टाक ठेवला असेल तर तो तुम्हाला बघा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुम्ही जे काही देवीचं कार्य करत असता त्याच्यासाठी बघा ओम मॅम रीम क्लीम चामुंडाई बिचे, कुठलीही तुमची देवी असो तर तुम्हाला बघा या मंत्राचा उच्चार करायचा आहे. आता जे काही मंत्र मी म्हणणार आहे तर ते तुम्ही बघा मी हळूहळू ते बघा तुम्ही ऐका आणि किंवा तुम्ही बघा ते लिहून घेऊ शकता. तर प्रार्थना करायची आहे तर सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिते शरण्यम तम्मे ते गौरी नारायणी नमस्तुते.
असा बघा मंत्र म्हणून महिलांनी आपल्या कपाळी हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तर पुरुषांनी बघा अष्टीगंध. आता बघा महिला करणार असेल तर ताई मी सगळ्यात आधी तर बघा ताई मी विधवा आहे तर घटस्थापना करू शकते का, तर हो तुम्ही करू शकता. ज्यांचा प्रेग्नन्सीचा 7वा 8वा महिना आहे तर तुम्ही करू नका. दुसरं घरात कोणी असेल तर त्यांच्याकडून तुम्ही करून घ्या. आता बघा तुम्हाला 4 मंत्र आहेत तर ते तुम्हाला सांगणार आहे. तर ते म्हणत असताना पाणी ग्रहण करायचं आहे. आता ते मंत्र कुठले आहेत ते तुम्हाला सांगते. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे, एक मंत्र म्हणायचा आहे आणि पाणी ग्रहण करायचं आहे. आता डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेत ओम ॲम आत्मतत्त्वं शोधयामी नम स्वाहा असं म्हणून तुम्हाला पाणी ग्रहण करायचं आहे. दुसऱ्यांदा ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामी नम स्वाहा परत पाणी ग्रहण करायचं आहे. तिसऱ्यांदा ओम ह्रीं शिवतत्त्वं शोधयामी नम स्वाहा पाणी ग्रहण करायचं आहे. चौथ्यांदा ओम ॲम ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामी नम स्वाहा. प्रत्येक मंत्र एक वेळा म्हणावा. तर हे म्हटल्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्र एकदा म्हणायचा आहे. तर गायत्री मंत्र म्हणून झाल्यावर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा ते तुम्हाला सांगते. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावर तुम्हाला फूल ठेवायचं आहे, हळद कुंकू त्याच्यावर अर्पण करायचं आहे. हे केल्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे तर तुमचं नाव घ्यायचं आहे. मी सायली काश्यप गोत्राची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपोषणासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेव व कुलदेवता श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अबाध्य शक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना अखंड दीपप्रज्वलनाने आणि जितके तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करणार आहात तर त्याचा उल्लेख करायचा आहे की मी इतके दुर्गा सप्तशती पाठ करेल असं बोलून तुम्हाला जे काही संकल्पाचं पाणी आहे तर ते सोडून द्यायचं आहे आणि पळीभर पाणी परत हातावर तुम्हाला टाकायचं आहे. हे झालं बघा, याला म्हणतात संकल्प करणं. आता गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करायची आहे. कुठलीही सेवा गणपती बाप्पांच्या स्मरणाने सुरुवात होते. आता तुम्हाला इथे गणपती बाप्पांची मूर्ती स्थापना करायची असते. तर आता बघा इथे करायची आहे किंवा बघा तुम्ही अगदी सुपारी ठेवली तरी चालते किंवा बघा ज्यांच्याकडे मूर्ती आहे तर त्यांनी मूर्तीची स्थापना करावी किंवा सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची तुम्ही स्थापना करू शकता. तर गणपती बाप्पांची स्थापना करताना तुम्हाला बघा जर अथर्वशीर्ष म्हणता येत असेल तर एक वेळा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणावं किंवा बघा ज्यांना अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर त्यांनी बघा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करून तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि बघा मूर्ती आपल्याला बघा स्वच्छ व्यवस्थित वस्त्राने आपल्याला ती साफ करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची इथे बघा स्थापना करायची आहे. तर 2 विड्याची पानं आपल्याला घ्यायची आहेत आणि तुम्हाला बघा तांदूळ ठेवायचे आहेत, त्याच्यावर आपल्याला विड्याच्या पानावर आणि बघा आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे आणि गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. लाल फूल आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्याच्याबरोबर गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. नैवेद्य समर्पयामी. गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांच्याकडे टाक आहे तर त्यांनी आपल्याला या दिवशी घटस्थापना करण्याच्या आधी अर्थात आपल्याला बघा आपल्या घरातल्या देवांची देवपूजा करायची असते आणि त्याच्यानंतर बघा घटस्थापना करायची असते. तर इथे बघा तुमच्या घरात जर टाक असेल, कारण अर्थात बघा टाक असेल तर आपल्याला घटाला टाकाचाच वापर करायचा असतो. ज्यांच्याकडे टाक नाही आहे किंवा ज्यांनी बघा अजूनही टाक बनवलेला नाही आहे तर त्यांनी आपल्याला कुळदेवी म्हणून सुपारीसुद्धा तुम्ही ठेवू शकता तर टाकाच्या जागी आणि तुम्ही स्थापना करू शकता. तर यावेळेस आपल्याला बघा देवीची मूर्ती एका तामणात घ्यायची आहे आणि बघा पंचामृताने किंवा पाण्याने तुम्ही अभिषेक करायचा आहे. आणि बऱ्याच घरात बघा असं असतं की जी काही कुळदेवी आहे आणि मग बघा खंडेराव महाराज आहेत आणि त्यांचा टाक असेल किंवा आपले देवीचा टाक असेल, भैरवाचा टाक असेल तरी सगळे बघा टाक घटी बसवतात. तर खरं तर बघा हे चुकीचं आहे, कारण बघा फक्त देवी घटी बसलेली आहे, त्याचबरोबर बाकीचे देव पण खंडेराव महाराज आहेत तर त्यांचा पण घट बसवतात किंवा बघा जो काही भैरवाचा टाक आहे ना तर तो सुद्धा बघा घट बसवतात. पण बघा असं म्हणतात की ताई आमच्याकडे ती परंपरा आहे, पण खरं सांगू का ही बघा चुकीची आहे. शारदीय नवरात्र आपल्याला हे फक्त आई भगवतीची सेवा करण्यासाठी असते, तर तिचाच आपल्याला बघा घट बसवायचा असतो, बाकीच्या देवांचा नाही. आता बघा इथे जर तुमच्याकडे टाक असेल तर तुम्हाला 16 वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे. अभिषेक करताना तुम्हाला 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे किंवा बघा तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे 108 वेळा तुम्ही या मंत्राचा मंत्रजप तुम्ही करू शकता. तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय बिच्चे तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरीही तुम्हाला नवार्ण मंत्राचा मंत्रजप करायचा आहे 108 वेळा आवर्जून. कारण बघा देवीचा घट बसवणार आहे तर त्या टाकाशी आपल्याला बघा 9 दिवस कुठलीही पूजा अर्चा करता येणार नाही, म्हणून बघा पंचामृताने अभिषेक करावा. आणि जर तुम्ही 16 वेळा श्रीसूक्त म्हणणार असेल तर 16 वेळा तुम्ही एकदा बघा तुम्हाला फलश्रुती घ्यायची आहे. 16व्या वेळी तुम्ही श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि एकदा तुम्हाला शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. तर फलश्रुती घेत असताना तुम्ही हात जोडायचे आहेत, अभिषेक करायचा नाही. आता ही जी सुपारी आहे तर याची आपल्याला बघा स्थापना करायची आहे. तर सुरुवातीला सांगते की घटस्थापना करण्याच्या आधी पण बघा प्रत्येकाची आपापली एक पद्धत असते. काही ठिकाणी पत्रावळीवर करतात, तर आमच्याकडे तीच पद्धत आहे किंवा तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. जो मंगल कलशाची स्थापना करतो आपण तर बघा मंगल कलश हा देवघरात ठेवायचा असतो, घटस्थापनेच्या इथे ठेवायची गरज नाही. तर आपल्याला तर डाव्या बाजूला बघा मंगल कलश असतो आणि उजव्या बाजूला घटस्थापना केली जाते. त्याचबरोबर फक्त बघा विड्याची पाने ठेवली जातात. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे. घटस्थापना करताना बऱ्याच वेळी बघा असं होतं की आपण जे काही माती घेतो ना तर ती संपूर्ण बघा चाळून घेतो. तर माती जरी तुम्ही चाळून घेतली तर त्याचा चिखल लवकर होतं. मग याने बघा आपलं धन कमी उगवतं किंवा ते उगवतच नाही, मग त्याला बुरशी लागून जाते आणि ते धन बघा पिवळं होऊन असं प्रकार घडतात. मग माती निवडताना पण बघा शहरामध्ये तुम्हाला बघा काळी माती मिळेल असं नाही आहे, पण काही ठिकाणी बघा लाल माती पण मिळते. तर माती पण आणताना बघा माती ही कोरडी असावी. घटस्थापना करताना संपूर्ण कोरडी मातीचा वापर करायचा नाही आहे. तर घटस्थापना करताना थोडीशी बघा ओलसर माती तुम्हाला आणायची आहे. एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण बघतोय तर बघा एक पत्रोळी ठेवायची आहे आणि त्याच्यावर बघा तुम्हाला ती टोपली ठेवायची आहे, त्याच्यामध्ये बघा माती टाकायची आहे. तर माती थोडीशी बघा जाडसर असावी. आणि आता बघा आपल्याला याच्यात बघा धान्य पेरायचं असतं, तर धान्य पेरताना पण बघा आणि कोणी बघा सप्तधान्य टाकत असतं, तर कोणी 9 धान्य टाकत असतं, तर कोणी 5 धान्य टाकत असतं. तो तुमच्याकडे जी पद्धत आहे तर ती तुम्हाला पाळायची आहे. तर बघा 5 धान्य एक गव्हाच्या लोंब्या घ्यायच्या आहेत, त्याच्याचबरोबर बघा जव, तीळ, तांदूळ किंवा बघा ज्वारी, बाजरी, तर असे बघा तुम्हाला 5 धान्य प्रकारचे धान्य तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि धान्य पेरताना पण धान्य किती येतं तर हे फक्त त्या पाण्यावर असतं. आपण बघा खूप पाणी टाकतो आणि मग बघा ते धान्य आपलं व्यवस्थित येत नाही, तर त्याचा चिखल होऊन जातं. जसं आपलं आहे ना की जगाला बघा हवेची गरज पडते, सूर्यप्रकाशाची गरज पडते, पाण्याची गरज पडते, त्याच पद्धतीने याचंसुद्धा बघा आहे. आता बघा एक तर आपल्याला मातीचा रचून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला सप्तधान्य टाकायचं आहे. परत तुम्हाला बघा एक थर रचून घेतलेला आहे, माती टाकायची आहे, त्याच्यानंतर 5 धान्य टाकायचे आहे, दुसरा पण आपल्याला बघा रचून घ्यायचा आहे. आणि हे सगळं करत असताना बघा ओम मॅम रीम क्लीम चामुंडाई बिच्चे या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर या पद्धतीने माती टाकायची आहे. तर बऱ्याच वेळा असं होतं की बघा आपला घट हलतो आणि बघा कधी असा कलंडला जातो, मग आपल्याला भीती वाटते. तर असं काही झालं ना तर लक्षात घ्या, जेव्हा मातीमध्ये बघा पाणी शिरतं आणि बघा ते धन उगवायला लागतं ना, तर तेव्हा अर्थात बघा त्या मातीची साईज वाढते आणि माती बघा फुलते आणि धनामुळे सुद्धा आपला थोडासा घट हा थोडासा बघा कडणला जातो. मग अशा वेळेस बघा घाबरू नका, झालं तरी बघा तुमचं चुकूनही किंवा बघा काही वाईट घडणार असं अजिबात नाही आहे. आणि जे सगळं बघा धान्य आहे तर त्याच्यामध्ये बघा समावेश करायचा आहे आणि धान्य हे दाटसर लावावं, अगदी बघा शेजारी लावू नका आणि ते धान्य व्यवस्थित उगवत नाही. थोडंसं बघा खोलगट तो घट आहे ना थोडासा खोलगट करायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला बघा घट ठेवायचा आहे. काही ठिकाणी काळा घट ठेवला जातो तर काही ठिकाणी बघा लाल घट ठेवला जातो. तर आणि त्याच्यावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि पाची दिशेला बघा तुम्हाला रेषा ओढून घ्यायच्या आहेत. आणि बघा तुम्हाला बघा पाणी टाकायचं आहे आणि घट वापरत असताना आधी बघा तो थोडासा पाण्यात तुम्ही भिजत घाला की थोडासा की जेणेकरून बघा तो घट जास्त पाजरू नाही. जसं आपण बघा मटका आणतो ना तर तसंच आपण त्याला बघा भिजत घालतो आणि बघा मटका एखादा दिवस बघा पाणी व्यवस्थित मुरेल म्हणून बघा त्याच पद्धतीने हे आहे. तर आता बघा याच्यामध्ये आपल्याला बघा 1 रुपया सुपारी, हळद कुंकू, अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि बघा ओम मॅम रीम क्लीम चामुंडा है बिच या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. इथे या घटाला बघा कलावा बांधून घ्यायचा आहे, ज्याला आपण बघा रक्षासूत्र असं सुद्धा म्हणतो.
रक्षासूत्र बांधत असताना 3 वेळा बघा त्याला वेढा मारून घ्यावा आणि मग तुम्ही गाठ बांधू शकता. तर या पद्धतीने 5 विड्याची पाने बघा त्या घटावर जवळ तुम्हाला ठेवायची आहेत. तर ती तुम्हाला बघा घटाजवळ ठेवायची आहेत, त्याच्यावर तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. आता बघा आमच्याकडे अशी पद्धत आहे. आता बघा बऱ्याच ठिकाणी अशीच पद्धत असावी. आता घटस्थापना करून झाल्यावर आपण जो काही घट मांडलेला आहे ना, तर त्याचीसुद्धा आपल्याला बघा पूजा करून घ्यायची आहे. तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा हे बिच्चे सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिते शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बऱ्याच वेळा आपण बघा त्या नारळाला अलंकारसुद्धा अर्पण करत असतो किंवा जे काही मुकुट आहे देवीचं तर ते पण आपण अर्पण करत असतो. तर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा हे बिच्चे या पद्धतीने. आता आपल्याला तुमच्याकडे जर बघा गजरा असेल किंवा वेणी असेल तर ती अर्पण करून घेऊ शकता. दररोज घटाला वेणी किंवा गजरा तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. आता धान्याच्याबद्दल सांगावं असं वाटतं की प्रत्येक स्त्रीला वाटतं की बघा आपल्या घरात धन भरपूर यावं, कारण बघा असं म्हटलं जातं की जर घटामधलं जे काही धन उगवतं ना, तर ते जर तुमच्याकडे भरपूर आलं तर वर्षभर बघा तुमच्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. पण बघा खरं तर कारण असं आहे की बघा आधीच्या काळी ना तर आपल्या जमिनीतली माती घेतली जायची आणि बघा त्याच्याच धान्यात जे काही धान्य आहे ना तर त्याच्याच त्यांनी बघा उगवलेलं आहे, तर ते धान्य बघा इथे घटासाठी वापरलं जायचं. आणि जर ते धान्य बघा खूप चांगलं उगवलं तर बघा समजायचं की यंदा याने बघा पेरलेलं धान्य अतिशय सुंदर प्रमाणात उगवणार आहे. तर हे त्यामागचं कारण होतं. आता जर तुम्हाला बघा धान्य नाही आलं किंवा ते खराब झालं तर बघा काही मनात आणायचं नाही. तर आपल्याला बघा इथे अखंड दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि जो दुसरा दिवा आपण पहिल्यांदा लावलेला आहे तो छोटासा, तर तो साईडला ठेवायचा आहे. आता बघा आपल्याला विड्याची पाने वर आपल्याला बघा टाक ठेवायचा आहे. तर विड्याची पाने 2 ठेवायचे आहे, त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे आणि त्याच्यावर टाक ठेवायचा आहे. तर टाक हा बघा झोपून ठेवतात, तर काही ठिकाणी बघा उभा ठेवतात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता, पण शक्यतो बघा टाक हा झोपूनच ठेवायचा असतो. आपल्याला बघा टाक किंवा सुपारी याची पूजा करायची आहे. जसं की पंचोपचार पूजा करणार आहोत आपण, जसं की देवीच्या टाकावर अभिषेक केला तर त्याच पद्धतीने आपल्याला तिची पूजासुद्धा करायची आहे. तर आपण आधी बघा ध्यान करूया की नमो देवे महादेवे शिवाये सततम नमः नमः प्रकृते भद्राये नियता प्रणत स्मता श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः ध्यानम ध्यायामी नमस्कारामी समर्पयामी असं म्हणून आपल्याला नमस्कार करायचा आहे. पंचोपचार पूजा करण्यासाठी श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः विलेपानार्थं चंदम समर्पयामी अलंकार अक्षदा समर्पयामी हरद्रम कुमकुम सौभाग्य द्रव्यद्रम समर्पयामी असं म्हणून टाक आहे ना किंवा बघा सुपारी ठेवलेली आहे त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः ऋतुकालभ्यम पुष्पम समर्पयामी असं बोलून देवीला आपल्याला बघा लाल फूल अर्पण करायचं आहे. तर हे झाल्यावर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः धूपम अर्घयामी. तर धूप ओवाळून घ्यायचं आहे आणि नंतर परत श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः धूपम दर्शयामी असं बोलून धूप ओवळून घ्यायचे आहे. त्याच्याबरोबर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमः नैवेद्य समर्पयामी. तर नैवेद्य आपल्याला बघा तुम्ही फळाचा नैवेद्य ठेवायचा आहे. तर नैवेद्य समर्पयामी. तर हे झालं बघा देवीची पंचोपचार पूजा. तर पहिल्या माळीला आपल्याला बघा घटाला विड्याच्या पानाची माळ अर्पण करायची आहे. तेव्हा तुम्हाला बघा 5, 7, 9 या पद्धतीने तुम्हाला बघा विड्याची पानं अर्पण करायची आहे. तेव्हा एक मंत्र म्हणायचा आहे, ओम मम माले महामाये शिवशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग नस्तम स्तमान्मे सिद्धिद्वा भव. तर हा मंत्र तुम्हाला एकदा म्हणायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला विड्याच्या पानाची माळ बघा अर्पण करायची आहे. तर त्याच पद्धतीने तुम्हाला बघा झेंडूच्या फुलांची सुद्धा माळ अर्पण करू शकता. रोज आपल्याला बघा घटाला दुरूनच पंचोपचार पूजा करायची असते. तर घटाला माळ चढवायची असते आणि बघा आरती करायची असते. तर हे झाल्यानंतर जो अखंड दिवा लावलेला आहे तर त्याची पण आपल्याला बघा विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आता या पद्धतीने सगळ्यात आधी तर महत्त्वाचं की आपल्या चॅनलवर या पद्धतीने आपल्याला बघा अखंड दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. घटस्थापना करून झाल्यावर आपल्याला देवीची आरती करून घ्यायची आहे. सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती घ्यावी, त्याच्यानंतर दुर्गादेवीची आरती, दुर्गे दुर्घट भारी त्याची आरती घ्यावी, नंतर बघा तुमच्या कुळदेवीची आरती घ्यावी आणि मग सकाळ किंवा संध्याकाळी आपल्याला बघा या पद्धतीने आरती करायची आहे. तर तुम्ही बघा तुम्ही तुपाचा दिवा लावूनसुद्धा आरती करू शकता, त्याच्याबरोबर कापूर आरतीसुद्धा तुम्हाला करायची आहे. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये घटाच्या स्वरूपात प्रत्येकाच्या घरात आई भगवती तिचे कुळदेवी विराजमान होणार आहे. आता घटस्थापना नाही केली मग काही कुळदेवी आपल्याकडे येणार नाही का? अर्थात ती प्रत्येकाच्या घरात ती तिच्या लेकरांकडे जाणारच आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की काही ठिकाणी असं असतं की जे काही टाक आहे ना तर तो बघा झोपून ठेवतात, तर काही ठिकाणी बघा तो उभा ठेवतात. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करून झाल्यावर सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायची आहे. थोडंसं बघा आपण जे काही धन येणार आहे ना तर ते थोडंसं पाणी टाकायचं असतं आणि थोडंसंच बघा त्याची काळजी घ्यायची आहे की जेणेकरून बघा अखंड दिवा नाही तर बघा जो काही आपण बघा घट ठेवणार आहोत ना तर तो बघा कलंडला पण जाणार नाही. जेव्हा आपण बघा माती पेरत असतो ना तर ते थोडंसं बघा ते खोलगट करायचं असतं की मडका असणार आहे ज्याला आपण घट म्हणतो तर तो व्यवस्थित बसला आणि नारळ पण घेताना ना छोटासा नारळ घ्यावा. काय होतं ना की घट होतो छोटासा आणि नारळ होतो मोठा, मग याच्यामुळे थोडंसं बघा ते कलंडलं जातं. आणि जर बघा असं झालं तरी पण मनात काहीच आणायचं नाही आणि आई भगवती कोणाचंच वाईट करत नाही. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुमच्याकडून जेवढी जास्त सेवा होईल ना, तर आई भगवतीची तेवढं चांगलंच आहे. आपण सगळे मिळून बघा जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करूया आणि प्रत्येकाच्या आयुष्यात जे काही संसारिक अडचणी आहेत तर त्या दूर होणार आहे, तर अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.